नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज संक्रांतीसाठी आपण तीळ पापडी आणि तिळगुळ लाडू तयार करणार आहोत, तेही शुगर फ्री आणि झटपट तयार होतात, खुसखुशीत आणि कमी साहित्यामध्ये. हे एकाच वाटी तिळगुळामध्ये लाडू आणि पापडी पण तयार होते. बघू शकता तुम्ही लाडू किती छान झालेले आहेत, खूपच खमंग खुसखुशीत आणि पापडी तर एकदम पापडासारखी पातळ आणि सर्वच ल वयोवृद्ध लहान मुले सर्वच खाऊ शकतात अशी आहे खुसखुशीत अशी तीळ पापडी आणि एकदम करायलाही सोपी, खूपच छान लागते, कुणीही क खाऊ शकतो, अजिबात कडक नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण एक वाटी पांढरे तीळ घेतलेले आहे आणि एक चमचा तूप घालणार आहोत, साजूक तूप घेतलेलं आहे आणि एक वाटी तीळ आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ हा बारीक चिरून घेतलेला आहे, पिवळा गूळ आहे, बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही चिक्कीचा गूळही वापरू शकता. हे असे पांढरे तीळ आहेत, ते छान असे स्वच्छ निवडून घेतलेले आहेत आणि बघू शकता किती छान आहेत आणि साजूक तूप आहे. तूप पण आपण एक ते दोनच चमचे घालणार आहोत. आपण सुरुवातीला तीळ भाजून घ्यायचे आहे. तीळ भाजण्यासाठी एक महत्त्वाची टीप आहे की आपण तीळ भाजताना अशी जाड कढई असते ना, तीच कढई वापरायची. त्यामुळे काय होतं तर आपले पदार्थ छान असा खमंग भाजला जातो आणि बारीक गॅसवर भाजायचा, त्यामुळे आपल्या वडीला आणि लाडवाला खूपच छान टेस्ट लागते. खूप खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. एक पाच ते सात मिनिटं लागतात भाजायला, बारीक गॅस मंद गॅसवरच भाजायचे आहेत. वास पण छान येतोय. ही कढई टफलांची आहे, त्यामुळे ह्या कढईमध्ये सर्व पदार्थ छान भाजल्या जातात आणि अजिबात करपत नाही. बघू शकता तुम्ही तीळ आपले भाजत आलेले आहे, छान असे फुगलेत आणि तडतड पण आवाज येतोय, म्हणजेच आपले तीळ भाजलेले आहेत. खूप पण असे हे नाही जाळ भाजायचे नाही, म्हणजे करपट लागतात, जाळायचे नाही, अगदी खमंग असे भाजायचे फक्त आणि लो फ्लेमवरती काढून घ्यायचे प्लेटमध्ये. त्यानंतर आपण कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घालणार आहोत.
तूप गरम करून घ्यायचं आहे. एक वाटी गूळ घेतलेला आहे, इथे बारीक चिरून घेतलेला आहे. गूळ मात्र बारीक चिरून घ्यायचा आहे आणि चिक्कीचा गूळ वापरला तर अजून चांगला, पण हा गूळ पण नॅ नॅचरल गू गूळ आहे, त्यामुळं हा पण वापरला तरी हा पण छान असतो. असा त्याचा वितळून घ्यायचा आहे, पाक करायचा आहे. तोपर्यंत आपण भाजलेल्या तिळामध्ये जायफळ आणि विलायची पूड घालून घेऊया, मिक्स करून ठेवूया. त्यात घातली की जरा तर करपते, त्यामुळं तिळामध्येच आपण हे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे छान असा त्याचा स्वाद टिकून राहतो. ही एक महत्त्वाची टीप चिक्की करण्यासाठी. आणि सर्व सर्व तिळाला हे लाग सुंठ आणि जायफळची विलायचीची पूड ही मिक्स होते. हे इकडे आपला पाकही तयार झालेला आहे. चेक करून घ्यायचा आहे, गॅस बंद करायचा आहे. छान असा हलवून हलवून घ्यायचा आहे. बघा अजिबात लागलेला नाही आहे कुठेही. आणि गूळ सगळा फोडून घ्यायचा आहे त्यातला. असा पातळ पाक तयार करायचा आहे आपल्याला. चेक करायचं आहे. प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यात आपण असा पाडून थेंब पाडायचा आहे. अजिबात विस्कटत नाही आहे, म्हणजेच आपला गोळीबंद पाक तयार झालेला आहे. बघा बोटाने आपण ह्याची गोळी तयार झालेली आहे आणि प्लेटमध्ये सुद्धा असा आवाज येतो त्याचा, म्हणजे आपला पाक हा पापडासाठी लाडवासाठी तयार आहे, झालेला आहे अशा प्रकारे. आणि त्यानंतर आपण काय करायचं आहे तर पुन्हा एक चमचा तूप घालायचे. सर्व रेसिपीसाठी फक्त दोनच चमचे तूप लागलेलं आहे आणि तीळ आपण भाजलेले ते पाकामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. विलायची जायफळामुळे अजून छान चव लागते लाडूला आणि पापडाला. आणि ह्या एकच वाटी तीळ आणि गुळामध्ये आपण लाडू पण करू शकतो आणि तिळाचे पापडही करू शकतो. खूपच छान आणि पातळ होतात. मिश्रण आपलं तयार झालेलं आहे, गॅस बंद केलेला आहे. चमच्याने आपण एका प्लॅस्टिकच्या कागदावरती काढून घ्यायचं आहे. तुम्ही बटर पेपरही वापरू शकता. आणि फक्त ही क्रिया पटपट करायची आहे, म्हणजे मिश्रण आपलं कडक होत नाही. लाट पटकन असं हाताने थोडंसं दाबून घ्यायचं आहे आणि लाटण्याने भरभर करायची आहे, म्हणजे आपले छान असे पापड तयार होतात.
बटर पेपरवर पण तुम्ही करू शकता, प्लॅस्टिकच्या कागदावरतीही करू शकता. हवे तेवढे पातळ तुम्ही लाटू शकता. अगदी खायला खूपच छान आणि वयोवृद्ध माणसंसुद्धा ही पापड खाऊ शकतात. लहान मुलांना पण तर खूपच आवडतात. या संक्रांतीला नक्की करून बघा. तुम्हाला आणि तुमच्या सगळ्या घरातल्यांना सगळ्यांनाही रेस हे पदार्थ आवडणार आहे. बघू शकता पापड आपला तयार झालेला आहे, पातळ झालेला आहे. किती माझे बोटंसुद्धा त्यातनं दिसत आहेत, इतका पातळ झालेला आहे. हळदी कुंकवाला सुद्धा तुम्ही हे करू शकता. असेच मी सर्व पापड लाटून घेणार आहेत आणि फक्त भराभर करायचे आहेत. मिश्रण घट्ट व्हायच्या आधीच आपण हे पापड पटापट लाटण्या फिरवून लाटून घ्यायचे आहेत. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. म्हणजेच अशाच छान छान रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे आणि त्याही रेसिपी छान अशा ट्रिक्स टिप्ससह मी तुमच्याशी शेअर करणार आहे. नवीन नवीन काही स्वयंपाकातल्या किचनमधल्या आयडिया आहेत त्याही मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला लागेल. सबस्क्राईब जरूर करा. सर्व पापड मी असेच तयार करून घेतलेले आहेत. सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे ह्या एक वाटी तीळ आणि एक वाटी गुळामध्ये तिळाचे लाडू आणि तिळाचे पापड दोन्हीही तयार होतात. म्हणजे आपल्याला हळदी कुंकवासाठी किंवा संक्रांतीला तिळाची पापडी किंवा तिळाचे लाडू ही आपल्याला देऊ द्यायचे असेल तरी आपण देऊ शकता. बघू शकता किती छान झालेले आहेत.
सर्व पापड तयार करून झालेले आहेत. रेसिपीला लाईक, एक लाईक तर नक्की करा. खूपच छान आणि कुरकुरीत अशी तीळ पापडी, ती ही शुगर फ्री, कमी साहित्यात आपली तयार झालेली आहे. हळदी कुंकवाला आलेल्या सगळ्या बायका खुश होतील अशा पद्धतीने तुम्ही जर तीळ पापडी करून त्यांना संक्रांतीला दिली तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुन्हा अशाच छान नवीन रेसिपीसह, हेल्दी रेसिपी. हेल्दी खा आणि हेल्दी रहा.